स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर पोलीस स्टेशन हद्दीतील जिंतूर जालना रोडवरील मालेगाव तांडा पाटीजवळ गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका मोठ्या कारवाईत दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याजवळून एकूण दोन पॉईंट पाचशे चाळीस किलो गांजा, दोन मोबाईल फोन आणि काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटारसायकल असा सुमारे एक लाख चाळीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर भागवत जगताप, स्थानिक गुन्हे शाखा परभणी यांच्या फिर्यादीवरून करण्यात आली असून गुन्हा क्रमांक पाचशे छप्पन्न दोन हजार पंचवीस असा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात कलम वीस ब, दोन ब, बावीस बावीस एनडीपीएस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी सह कलम तीन पाच बीएनएस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. आरोपी गणेश संजय शिंदे, वयवर्ष बावीस, राहणार नामदेवनगर जिंतूर, योगेश जगन्नाथ राठोड, वयवर्ष पंचवीस, राहणार नामदेवनगर जिंतूर. दोन्ही आरोपींना गांजा विक्री करण्याच्या उद्देशाने विनापरवाना बेकायदेशीररित्या अंमली पदार्थ ताब्यात ठेवताना पकडण्यात आले. त्यांच्याकडून हिरवट रंगाचा दोन पॉईंट पाचशे चाळीस किलो गांजा, अंदाजे किंमत पन्नास हजार, काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटारसायकल एम एच शून्य चार ई व्ही सतरा शून्य आठ, चेसी नंबर खोडलेला, किंमत सत्तर हजार, रिअलमी मोबाईल किंमत दहा हजार, Vivo V thirty E mobile किंमत दहा हजार. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही कार ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील तसेच पोलीस निरीक्षक सरोदे, पोलीस स्टेशन जिंतूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप धोंडगे तसेच पोलीस हवालदार सिद्धेश्वर चाटे, विलास सातपुते, नामदेव डुबे, राम पोळ, मधुकर ढवळे, उमेश चव्हाण, संजय घुगे, स्थानिक गुन्हे शाखा परभणी आणि पोलीस निरीक्षक घुगे, हवालदार शिराळकर, पोलीस स्टेशन जिंतूर यांचा सक्रिय सहभाग होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जिंतूर परिसरात अंमली पदार्थांच्या विक्रीला आळा घालण्यासाठी ही कारवाई करण्यात आली असून पुढील काही दिवसात आणखी कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.